सोलापूर लोकसभा निवडणुकीपासून शहर मध्यवर अनेक जण दावा करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही शिवसेना, काँग्रेस, भाजपा सर्वपक्षीय नेते हे शहर मध्यवर हक्क सांगत आहेत. शहर मध्य मतदारसंघ तसे पाहता हिंदू मुस्लिम बहुबल भाग म्हणून ओळखला जातो. नुकत्याच सोलापूर लोकसभेचा निकाल हाती आला. शहर मध्यमधून आमदार असणाऱ्या प्रणिती शिंदे यांना म्हणावी तशी आघाडी मिळाली नाही. कट्टर हिंदुत्ववादी आणि कट्टर मुस्लिम मतांनी शहर मध्य भाग विभागला असल्याचे लोकसभा निवडणुकीत दिसून आले. शहर मध्य मतदारसंघात गेल्या 3 ते 4 वर्षांपासून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे काम करताना दिसून येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या थेट संपर्कातून शहरमध्य विधानसभेसाठी जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी कोट्यावधी रुपये निधी खर्च केला असल्याचे दिसून येत आहे. यातच भाजपा देखील शहरमध्यवर आपली ताकद आजमावताना दिसत आहे. जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे शहरमध्य विधानसभा समोर ठेवून सामाजिक तथा राजकीय कार्यक्रम करताना दिसून आले आहेत. शहरमध्य हा शिवसेनेचाच मतदारसंघ राहिलेला आहे. यामुळे जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे या मतदारसंघात आपला हक्क दाखवत आहेत. येणाऱ्या विधानसभेत कळणार आहे नक्की हा मतदारसंघ कोणाचा. तुर्तास तरी जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचे पारडे जड मानले जात आहे.